मॉर्निंग एव्हरीवन. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे परत एकदा तुमच्या स्वतःच्या हक्काच्या अशा ज्ञानप्रबोधिनी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर माझ्या ज्या काही आशा स्वयंसेविका मैत्रिणी आहेत किंवा गटप्रवर्तक ताई, अंगणवाडी ताई आणि अंगणवाडी मदतनीस ताई आहेत, तर यांच्यासाठी या संक्रांतीच्या सणा सणाला जे काही आपण तिळगुळ वाटतो व आपलं म्हणजे आपलं आणि सर्वांचं तोंड जे काही गोड करतो, तर त्याच अनुषंगानं आपल्या सर्वांचं तोंड देखील गोड होणारं बजेट लवकरच आता येणार आहे. त्यामुळे त्याबद्दल म्हणजे त्या बजेटमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारच्या गोष्टी मांडणार आहेत किंवा कुठल्या कुठल्या प्रकारच्या गोड बातम्या आपल्याला म्हणजे आशाताई, गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांना मिळणार आहेत, तर याबाबतचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, कारण इतक्या छान छान गोष्टी किंवा इतक्या छान छान म्हणजे या बजेटमध्ये जे काही सादर होणार आहे किंवा आपल्याला वाटतं की आपल्या दृष्टीने हे हे निर्णय या बजेटमध्ये व्हावेत किंवा या गोष्टी या बजेटमध्ये मांडल्या जाव्यात, तर त्याविषयीचा हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत व्यवस्थित बघा आणि तुमच्या काही कमेंट असतील, तुमच्या ज्या काही कमेंट असतील तर या आपल्या ज्ञानप्रबोधिनी या चॅनलच्या माध्यमातून आपण सरकारपर्यंत पोहोचू शकतो. त्यामुळे तुमच्या ज्या काही कमेंट असतील, हा व्हिडिओ झाल्याच्या नंतर जे जे टॉपिक मी यामध्ये डिस्कस करणार आहे त्याविषयी जर तुमच्या काही कमेंट असतील किंवा तुमच्या काही मागण्या असतील तर त्या देखील तुम्ही या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये पाठवू शकता, त्या नक्कीच सरकारपर्यंत पोहोचणार आहेत. त्यामुळे कमेंट करायला विसरू नका. चला तर मग की ज्या गोड बातमीसाठी म्हणजे जी गोड बातमी सांगण्यासाठी मी तुम्हाला तुमच्यासाठी जो काही आजचा व्हिडिओ बनवला आहे तो सुरू करूया. तर बघा, येणाऱ्या एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारमन या आपले बजेट मांडणार आहेत. तर नेहमीप्रमाणे फेब्रुवारी महिन्यामध्ये आपल्या देशाचं केंद्रीय बजेट हे मांडलं जातं. तर हे बजेट एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारमन ह्या मांडणार आहेत आणि त्यामध्ये अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा स्वयंसेविका म्हणजे आपण आणि गटप्रवर्तक म्हणजे ज्या काही आपल्या सुपरवायझर वगैरे आहेत त्यांच्यासाठी देखील एक मोठी आनंदाची बातमी येणार आहे. तर एक म अतिशय महत्त्वाचा असा निर्णय या बजेटमध्ये घेणार आहे. तर अशी माहिती म्हणजे जे काही सूत्र आहेत त्यांच्यानुसार मा म्हणजे आपल्या हाती आलेले आहे. तर त्यामध्ये बघा, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा कार्यकर्त्या यांच्या मानधनामध्ये केंद्र सरकारचा जो वाटा असतो म्हणजे अतिशय कमी प्रमाणात, तर आशा आणि गटप्रवर्तक यांना केंद्र सरकारकडून, आशाताईंना तर खूपच कमी प्रमाणात केंद्र सरकारकडून जो काही मोबदला मिळत आहे म्हणजे जे काही मानधन मिळत आहे ते खूपच कमी आहे. तसेच अंगणवाडी सेविका मदतनीस असतील यांच्या कामाची व्याप्ती पाहता त्यांना देखील मिळणारं केंद्र सा केंद्र शासनाचं जे काही मानधन आहे ते अतिशय तुटपुंज आहे. तर त्यामध्ये त्यामध्ये म्हणजे जो तो काही वाटा आहे त्यामध्ये वाढ होण्याच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचा निर्णय या बजेटमध्ये बजेटमध्ये होणार आहे अशी माहिती सूत्रांकडून हाती आलेली आहे. तर बघा, गुजरात हायकोर्टाच्या निर्णयानंतर गुजरातमध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस यांना ग्रॅज्युएटीचे पैसेसुद्धा मिळणे सुरू झाले आहे. त्याचप्रमाणे म्हणजे गुजरात राज्य असू तर त्याचप्रमाणे दुसरं देखील एक राज्य आहे बघा कर्नाटक, त्यामध्ये सुद्धा अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांना ग्रॅज्युटी मिळत आहे. तर याचप्रमाणे देशातील म्हणजे फक्त गुजरात आणि कर्नाटक राज्यामध्येच नव्हे तर देशातील जे काही सर्व राज्य आहे व आपलं जे काही महाराष्ट्र हे देखील राज्य आहे त्यामधील सर्व आशा आशाताई असतील, अंगणवाडी ताई असतील, गटप्रवर्तक ताई असतील किंवा अंगणवाडीच्या ज्या काही मदतनीस असतील त्यांना देखील ह्या अशा प्रकारची ग्रॅज्युएटी मिळावी यासाठी सुद्धा या केंद्रीय जे काही बजेट आहे त्यामध्ये महत्त्वाचा निर्णय घेण्यात येणार आहे. व तुम्हाला जर वाटत असेल की यामध्ये तुम्हाला कुठल्या प्रकारचा निर्णय व्हावा तर ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये खाली नक्की पाठवा, कारण हा व्हिडिओ देशभरातून पाहिला पाहिला जाणार आहे व तुमच्या कमेंट सरकारच्या कानावरती नक्की पोहोचणार आहे, त्यामुळे कमेंट नक्की करा. बघा, मार्च दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या अर्थसंकल्पामधील बजेटात महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री जे काही आपल्या महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री आहेत अजितदादा पवार हे सुद्धा आपलं हे जे काही महाराष्ट्र राज्य आहे त्याचं देखील बजेट मांडणार आहेत. व या अर्थसंकल्पामध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस आशा आशाताई गटप्रवर्तकताई यांच्यासाठी निवडणुकीपूर्वी या महायुती सरकारने जी काही आश्वासने दिली होती म्हणजे मानधनात वाढ वगैरे असेल किंवा अनेक इतर प्रकारची जी काही आश्वासने दिलेली असतील ती सुद्धा पूर्ण करण्याच्या दृष्टीने पावले उचलली जाणार आहेत. तर जे काही अंगणवाडी सेविका मदतनीस आशा गटप्रवर्तक यांच्या मानधनात जी काही वाढ केलेली आहे तर ती वाढ मला वाट मला वाटतं की आता जे काही सगळीकडे जो काही म्हणजे सगळ्याच प्रकारच्या वस्तूंच्या किमती ज्याप्रमाणे वाढत चाललेल्या आहेत त्याप्रमाणे आशा गट आशाताई गटप्रवर्तक गटप्रवर्तकताई अंगणवाडी सेविका मदतनीस यांचं जे काही मानधन आहे ते अतिशय तुटपुंज आहे. व या अशा जे अशा म्हणजे अशा महागाईच्या काळामध्ये यांना आपलं जीवन व्यतीत करणं देखील खूप कष्टाचं होत आहे. इतक्या तुटपुंज्या मानधनामध्ये त्या स्वतःचा वैयक्तिक खर्च देखील भागू शकत नाही तर आपल्या परिवाराला काय त्या सांभाळणार आहेत. तर बऱ्याचपैकी आशा अंगणवाडीताई मदतनीसताई आणि गटप्रवर्तक ह्या आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या घटकातून आलेल्या आहेत व त्यांना त्यांचं संपूर्ण घर म्हण संपूर्ण घरसुद्धा त्यांच्या या मानधनावरतीच चालवलं जात आहे. तर या तुटपुंज्या मानधनात त्यांचं काहीच होणार नाही, त्यामुळे हे मानधन मानधनात अजून वाढ होण्यासाठी देखील या बजेटमध्ये निर्णय घेण्यात यावा असं मला वाटत आहे. व हे तुम्हाला माझं विधान योग्य वाटत असलं किंवा तुम्हाला अजून काही वाटत असेल तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा. त्याचबरोबर बघा, यात देखील म्हणजे मानधनात वाढ करण्याच्या दृष्टीने देखील पावले उचलली जाणार आहेत. तर आणखीन बघा, तर त्यांच्यासाठी मोफत विमा म्हणजे आपल्यासाठी जे काही जीवन ज्योती विमा असेल किंवा प्रधानमंत्री सुरक्षा विमा असेल तर त्याचे जे काही पैसे आहेत ते म्हणजे वीस रुपये किंवा दोनशे अठ्ठावीस रुपयांचा असे मिळून जे काही दोनशे अठ्ठेचाळीस रुपयाचं जे काही प्रीमियम आहे ते देखील सरकार आता स्वतःच्या म्हणजे सरकारकडून आपल्याला मिळणार आहेत. तर त्याचनंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याच अंगणवाडी सेविका मदतनीस आणि आशाताई असतील किंवा गटप्रवर्तक ताई असतील यांनी लाडके लाडकी बहीण जी काही योजना आहे त्याचं देखील काम मोठ्या प्रमाणात आणि प्रामाणिकपणे केलेलं आहे. बऱ्याच लोकांच्या आपल्या गावातील फॉर्म त्यांनी भरून दिलेले आहेत. जे काही ऑपरेटर असतात ते मोठ्या प्रमाणात या बायकांकडून पैसे घेतात, परंतु या ज्या काही माझ्या आशाताई आहेत, अंगणवाडी ताई आहेत यांनी अतिशय मोफत मोफत आणि घरोघरी जाऊन त्याचा प्रचार प्रसार करून या लाडक्या बहिणींकडून फॉर्म भरून घेण्याचं काम केलेलं आहे. तर या फॉर्मचा जो काही प्रोत्साहन भत्ता आहे तो देखील अजून यांना मिळालेला नाही. तो देखील मिळण्यासाठी म्हणजे प्रति फॉर्म जो काही पन्नास रुपयाचा भत्ता आहे तो मिळण्या तो देखील मिळण्यासाठी लवकरच पावले उचलली जाणार आहेत. त्यामुळे बघा, अजून एक सांगायचं झालं तर ऑक्टोबर महिन्यामध्ये जी काही अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्यात जी काही त्यांच्या मानधनात वाढ झाली होती म्हणजे पंधरा हजार सेविकांना आणि मदतनीसांना साडेसात हजार अशा प्रकारचं जे काही मानधन झालं होतं त्यामध्ये अजून देखील वाढ वाढ करण्याची म्हणजे वाढ करण्याचे या बजेटमध्ये विचारात घेण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे जे काही अठरा ते पन्नास आणि अठरा ते एकोणसाठ याचं जे काही वय आहे म्हणजे जीवन ज्योती विमा असेल किंवा प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना असेल तर याचं वय देखील या वयातील ज्या काही आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका मदतनीस असतील त्यांच्या म्हणजे त्यांच्यावर जर काही वाईट प्रसंग आला तर या हे विमे जर त्यांनी उतरवलेले असतील तर दोन लाख रुपये त्यांच्या वारसाला मिळणार आहेत किंवा अपंगत्व वगैरे आलं तर एक लाख रुपये रुपये त्यांना मिळणार आहेत. तर हे जे काही एक लाख किंवा दोन लाख रुपये आहेत ते पुरेसे नसल्यामुळे इतर विम्यांप्रमाणे सरकार जे काही इतर विम्यांमध्ये दहा लाख रुपये देत आहे त्याचप्रमाणे हे दहा लाख रुपये देखील या दोन लाख किंवा एक लाखाऐवजी द्यावेत असं देखील या बजेटमध्ये मांडण्यात येणार आहे. त्यामुळे असं जर तुम्हाला वाटत असेल की दोन लाख आपलं जीव इतका स्वस्त आहे का दोन लाखाऐवजी दहा लाख रुपये व्हावेत तर ते देखील तुम्ही या विम्याचे जे काही वारसाला मिळणारे पैसे आहेत किंवा जे काही पैसे आहेत ते जर दहा लाख रुपये व्हावेत असे तुम्हाला वाटत असेल तर ते देखील कमेंटमध्ये नक्की पाठवा. आणि अजून एक सांगायचं झालं तर ज्या काही अंगणवाडी सेविका मदतनीस आशाताई आहेत त्यातील बऱ्याच बऱ्याच ताई या म्हणजे आता रिटायरमेंटच्या मार्गावरती आलेल्या आहेत, म्हणजे सेवानिवृत्ती त्या लवकरच त्यांचं तेवढं एज होणार आहे, त्यामुळे त्या सेवानिवृत्तीच्या मार्गावरती आलेल्या आहेत. तर ह्यांनी यांनी त्यांचं जे काही संपूर्ण जीवन आहे किंवा संपूर्ण लाईफ आहे तर ती सुरुवातीपासून या योजना आल्यापासून त्यांनी याच्या मागं म्हणजे यामध्ये व्यतीत केलेलं आहे. परंतु ज्यावेळेस त्या रिटायर होणार आहेत किंवा सेवानिवृत्त होणार आहेत तर त्यांना त्यांचं म्हणजे जीवन व्यतीत करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं ठोस असं ठोस असा निर्णय किंवा ठोस असं जे काही पैसे वगैरे असतील ते देण्याचा निर्णय अजून झालेला नाही. तो देखील निर्णय यामध्ये या बजेटमध्ये मांडण्यात येणार मांडण्यात यावा असं मला वाटत आहे. तुम्हाला देखील असं वाटत असेल तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आणि जे काही मानधन आणि प्रोत्साहन भत्ता असेल किंवा जे काही दहा टक्के या अंगणवाडी सेविका मदतनीस आशा किंवा गटप्रवर्तक ताई असतील त्यांची दहा टक्के रक्कम आणि सरकारने अजून त्यात दहा टक्के रक्कम टाकून त्यांना ग्रज्यूटी देखील मिळावी असं देखील मला वाटत आहे. त्यामुळे कमेंट नक्की करा. तुमच्या ज्या काही म्हणजे तुम्हाला जे काही वाटत आहे की या येणाऱ्या आर्थिक बजेटमध्ये तुमच्या ज्या काही समस्या आहेत किंवा जे जे काही तुम्हाला मागण्या वगैरे असतील त्या सर्व कमेंटमध्ये या व्हिडिओच्या खाली नक्की टाका, त्या सरकारपर्यंत नक्की पोहोचणार आहेत. धन्यवाद ताई.